तर मित्रांनो, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहतो. पावसामध्ये पुराचे व्हिडिओ पाहतो आणि पूर आल्याने अनेक घरं, नाले, नदी हे पूर्ण वाहत असतात पाण्याच्या प्रवाहाने किंवा कधीकधी पाणी तुंबलेलं असतं आणि ते घरांमध्ये येतं, कधीकधी हॉस्पिटलमध्ये, कोणत्याही ठिकाणी पाणी जातं. तर कधीकधी असं जे पाणी असतं ते घरामध्ये शिरलं त्यामध्ये नुकसान होतं. कधीकधी अशाच पाण्यामध्ये घरसुद्धा वाहून जाताना पाहायला भेटतं. तर कधीकधी पावसाळ्यामध्ये घर खचतं किंवा मातीसुद्धा दरड कोसळताना आपण पाहतो. तर अशीच ही घटना आहे. या घटनेची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे नदीला खूप पाणी आलं आहे, पूर्णपणे नदीमध्ये पाणी भरलेलं आपल्याला पाहायला भेटते. पूर सदृश्य परिस्थिती निर्माण आहे. लोक आजूबाजूला जमलेत, ते पाहत आहेत हे पाणी कसं भरलं आहे. आणि या नदीच्याच बाजूला एक घर असतं आणि ते घर पत्त्याच्यासारखं खाली कोसळतं आणि पाण्यामध्ये नष्ट होतं आहे काही क्षणामध्ये. ते खरंच एक आश्चर्य वाटण्यासारखं आहे. हा व्हिडिओ नक्की कुठचा आहे हा सांगू शकत नाही, परंतु हा व्हिडिओ जिंदगी गुलजार या अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. आत्तापर्यंत लोकांनी अनेक प्रकारे लोकांनी हा शेअर केला, लोकांनी कमेंट केल्यात की ज्या पद्धतीनं आपण घर बांधतो ते जर नदीच्या किनारी असेल आणि नदीच्या किनारी असल्यावरती ते पूर आला, पाऊस आला, त्यामुळे कसं पत्त्यासारखं विरघळून खाली पडतं हे उत्तम उदाहरण आहे. तर ही घटना घडली ते खरोखरच एक आश्चर्यकारक आहे, परंतु ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना खरोखरच किती वेदना झाल्या असतील हे व्हिडिओ पाहिल्यावर आपल्याला कळेल, कारण त्यांच्यासमोर त्यांच्या डोळ्या देखत अशा प्रकारची कृती घडले. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्ही कसं पाहताय, तुम्हाला काय वाटतं या घटनेविषयी? जर चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करा.